अमळनेर शहरातील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात मिळणारा महाप्रसाद तेरा फेब्रुवारीपासून कलई केलेल्या पितळी भांडी आणि फूड ग्रेड स्टेनलेस स्टीलच्या भांड्यात बनवले जाणार आहेत. देश विदेशातून येणाऱ्या भाविकांच्या आरोग्याच्या काळजीतून मंगळग्रह सेवा संस्थेने हा निर्णय घेतला आहे. ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा वापर आरोग्यासाठी घातक असल्या कारणास्तव संस्थेने हे सर्व खाद्यपदार्थ कलई केलेली पितळीची भांडी व फूड ग्रेड स्टेनलेस स्टीलच्या भांड्यातच बनवण्याचा निर्णय घेतला आहे. ही भांडी गुजरात येथून थेट उत्पादकाकडून घेतली आहेत. महाप्रसादातील सर्व पदार्थ फक्त गावरान तूप व शेंगदाणा तेलात बनवले जातात. हे विशेष. मंदिरात अल्पदरात पौष्टिक व दर्जेदार महाप्रसाद दिला जातो. महाप्रसादात खानदेशी मेनू अर्थात पंचरत्न डाळ भात बट्टी, मटकीची भाजी आणि जिलेबी असे चविष्ट पदार्थ असतात. आठ रोजी मंदिरात केशव पुराणिक, सारंग पाठक, जयेंद्र वैद्य, अक्षय जोशी, मेहुल जोशी व गणेश जोशी यांनी संस्थेचे अध्यक्ष दिगंबर महाले, एस बी बाविस्कर, दिलीप बहिरम, अनिल अहिरराव व डी ए सोनवणे यांच्या हस्ते या भांड्यांची विधिवत पूजा करून घेतली. समाजाभिमुखता व लोककल्याण हेच मंगळग्रह सेवा संस्थेचे ब्रीद आहे. त्यातूनच आम्ही हा खर्चिक मात्र भाविकांसाठी आरोग्यदायी निर्णय घेतला आहे. ॲल्युमिनियमसह फूड ग्रेड नसलेल्या सर्वच प्रकारच्या भांड्यांचा वापर सक्तीने बंद होणे काळाची गरज आहे. शासनाकडेही आम्ही त्यावर बंदीची घालण्याची मागणी केलेली आहे. मंगळग्रह सेवा संस्थेचे दिगंबर महाले यांनी हे मत व्यक्त केले आहे. अमळनेर तालुका फ्रूट सेल सोसायटी चेअरमनपदी प्रताप पाटील, व्हाईस चेअरमन भिका धनगर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एस पी महाजन यांनी काम पाहिले. यावेळी व्यवस्थापक लहू पाटील, संचालक बाळासाहेब पाटील, युवराज पाटील, अरुण पाटील, भागवत पाटील, श्यामकांत पाटील, सुशील पाटील, अनिल पाटील, कुलदीप पाटील, हिलाल सैंदाने, मंगलाबाई पाटील, सुवर्णा पाटील हे संचालक हजर होते. बिनविरोध निवडीबद्दल त्यांचे अभिनंदन होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नवीन नावाचे खासदार शरदचंद्र पवार गटाने जल्लोषात स्वागत केले. यावेळी माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, तिलोत्तमा पाटील, कमल अक्का पाटील, छाया पवार, उमेश पाटील, श्याम पाटील, सचिन वाघ, मनोहर पाटील, दयाराम पाटील, अरुण शिंदे, जी एम पवार, सनी गायकवाड, कल्पेश पाटील, शशी साळुंखे, किशोर पाटील, दर्पण वाघ, उज्ज्वल मोरे, शुभम पवार, महेश कासार तसेच तालुक्यातील पद्मविभूषण शरद पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील साने गुरुजी विद्या मंदिरात माझी शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री या उपक्रमाअंतर्गत बदलत्या जीवनशैलीमुळे मुलांच्या आरोग्यावर होणाऱ्या परिणामांवर मोरया हॉस्पिटलचे डॉक्टर दिनेश महाजन आणि सौ डॉक्टर महाजन यांनी मार्गदर्शन केले.
कृतज्ञता वगैरे त्यांनी म्हटलं. संजय पाटील सरांनी तसं मगाशी सांगितलं आपल्याला की म्हणजे मला हे माहीत नव्हतं, बोलायला नको, पण आजही सर्व माझे गुरुच आहेत.
यावेळी संस्थेचे पदाधिकारी गुणवंतराव पाटील, ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, बोरसे मुख्याध्यापक एस बी पाटील, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
ज्या शाळेत मी घडलो, कृतज्ञता वगैरे त्यांनी म्हटलं की ते संजय पाटील.
शहरातील साई इंग्लिश अकॅडमीचे संचालक भैयासाहेब मगर यांच्या इंग्लिश ग्रामर फॉर्म्युला पुस्तिकेचे प्रकाशन राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी व्यासपीठावर विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे, मदत व पुनर्वसन मंत्री अनिलदादा पाटील, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, खासदार उन्मेष पाटील, संमेलनाचे संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभने, मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापिका उषाताई तांबे, पुणे सिनेट सदस्य राजेश पांडे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद उपस्थित होते. विद्यार्थ्यांना सहज भाषेत इंग्रजी भाषा समजावी यासाठी भैयासाहेब मगर यांनी इंग्लिश ग्रामर फॉर्म्युला पुस्तिका तयार केली आहे. प्रताप महाविद्यालयातील राष्ट्रीय गणित दिवसानिमित्त शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषा कार्यक्रम आणि व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. सात फेब्रुवारी रोजी गणिताचा प्रचार आणि रामानुजन यांचे कार्य या विषयावर professor doctor J N Chaudhari, माजी विभाग प्रमुख, एम जे महाविद्यालय यांचे व्याख्यान झाले. त्याप्रसंगी सरांनी मुलांना विविध प्रात्यक्षिक करून दाखवीत दैनंदिन व्यवहारात गणिताचा वापर होत असल्याचे सांगितले. तसेच विद्यार्थ्यांना रिजनल ऑलिम्पियाड एक्झाम आणि सायन्स म्युझियम त्रिवेंद्रम येथील उपकरणांबद्दल सविस्तर माहिती दिली. तर G S high school, D R कन्या हायस्कूल आणि P B A English medium स्कूलमध्ये आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषाचा कार्यक्रम घेण्यात आला. सूत्रसंचालन प्राध्यापक रोहन गायकवाड, गणित विभाग, प्रताप महाविद्यालय यांनी केले व आभार प्रदर्शन प्राध्यापिका डॉक्टर वंदना भांबरे यांनी केले. जागा उठवण्यासाठी अर्ज फाटे करतो या संशयावरून एकाला चाकू तर दुसऱ्याला कुऱ्हाडीच्या दांड्याने व इतर दोघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना मुंगसे येथे सहा फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. प्रदीप मच्छिंद्र कोळी घरात असताना शेजारी राहणारा भरत मोतीलाल कोळी, मोतीलाल आधार कोळी, चुनीलाल आधार कोळी, प्रवीण भाऊलाल कोळी, गोपाळ प्रकाश कोळी, सोपान प्रकाश कोळी असे घरात आले आणि जागा खाली करायचे अर्ज फाटे देतो या कारणावरून सर्वांनी शिवीगाळ व लाथाबुक्क्यांनी मारहाण करत खाली पाडले. भरत याने धारदार चाकूने कानाच्या मागे वार केला तर मोतीलाल कोळी याने कुऱ्हाडीच्या उलट्या दांडाने पायावर मारहाण करून पाय फ्रॅक्चर केला. त्यानंतर आई आशाबाई, पत्नी अश्विनी हे भांडण सोडवायला आले असता त्यांना देखील खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. अमळनेर पोलीस स्टेशनला मारहाण व दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल सुनील जाधव करीत आहेत.